नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण आणि तुमचं स्वागत आहे पॅडी टॉक्स मराठीवर. तर आपण आज ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे झापुक झुपूक. भाऊ, आपला जो गुलीगत सूरज आहे त्याचा नवीन चित्रपट, म्हणजे जे त्या बिग बॉस जिंकल्यानंतर जे केदार शिंदे सरांनी जे अनाऊन्स केलं होतं की त्याला <clears throat> त्याच्यासाठी एक मूवी बनवणार आणि त्याचं नाव वगैरे त्यावेळी डिस्क्लोज केलं नव्हतं, पण लवकरच त्याचं नाव पण डिस्क्लोज झालं. त्याच्यानंतर त्याचं शूटिंग पण चालू झालं आणि आता त्याचं शूटिंग संपलं, पिक्चर पूर्णपणे तयार आहे आणि येत्या 25 एप्रिलला त्याचं लॉन्चिंग आहे, म्हणजे ते प्रत्येक आपल्याला थिएटरगृहात बघायला मिळणार आहे. तर एकंदरीत जो मूवी आहे किंवा पिक्चर आहे तो सूरजच्या आयुष्याला पूर्ण म्हणजे सूरजच्या आयुष्याचा आरसा दाखवण्याचं काम करतोय, कारण सूरजच्या आयुष्यावर तो पिक्चर काढण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्या एकूणच आपण आता टीजर बघितला तर टीजरचा आपण रिव्ह्यू करतो, तर टीजरमध्ये त्याचे जे फेमस डायलॉग आहेत, जे तो सारखं बोलत असतो ना, ते ते आपल्याला ऐकायला मिळत आहेत.
बच्चेला करत होतो लय मिस, मला आटावला पहिला किस, मग काय टाय टाय फिस.
त्याच्यानंतर <clears throat> त्याची जी स्टोरी आहे ती कशी दाखवण्यात आलेली आहे टीजरमध्ये, त्याने त्याचे जे वेगवेगळे पैलू दाखवण्यात आले ते कसले भारी दिसत आहेत माहिती आहे का. कारण <clears throat> असं वाटत नाही की तो ॲक्टिंग करतोय किंवा त्याला काहीतरी शिकवलं गेलं आहे, तो जेन्युनली करतोय आणि एकदम रियालिटी वाटते त्याच्या ॲक्टिंगमध्ये की बाबा रिअली तो ते करतोय. कारण ज्यावेळी तो बिग बॉसमध्ये आला होता त्यावेळी स्टार्टिंगला सगळेजण त्याला चिडवत होते. आपण सुद्धा बघितले की त्याला विचार म्हणजे एवढे चॅनलला नावं ठेवत होते, लोकांना नावं ठेवत होते की बाबा ह्याला काय घेतलं, याचं याने असं काय केलं की याला घेतलंय आणि हा काय करणार आहे. पहिल्या 2 आठवड्यात सुद्धा लोकांना तसंच वाटलं की यार हा काय करणार आहे, हा काय करेलच या शोमध्ये, आता इथं काय करेल हा, इतक्या जे अनुभवी व्यक्ती आहेत ते आहेत, अनुभवी ॲक्टर आहेत, त्याच्यानंतर इतक्या <clears throat> काय म्हणू त्याला की अनुभव असलेली माणसं या शोमध्ये आहेत आणि हा एकदम गावठी किंवा त्याला छपरी पण म्हणत होते, तर हा इथे काय करणार आहे. पण शेवटी त्याने आपल्या बळावर, त्याने आपल्या वागण्यातून, त्याने आपल्या एकंदरीत त्याच्या स्वभावावरून सगळ्या महाराष्ट्राचं मन जिंकलं, सगळ्या महाराष्ट्राने त्याला डोक्यावर उचलून घेतलं आणि इतिहासात म्हणजे पूर्ण रियालिटी शोच्या इतिहासात सगळ्यात जास्त TRP असलेला शो त्याने घडवून दाखवला, तो म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 5. आणि शेवटी तो त्याचा विनरही झाला, म्हणजे लोकांनी त्याला विन करून दिलं. त्याचंच फळ त्याला पुढे जाऊन या पिक्चरच्या स्वरूपात मिळाले आणि पिक्चर खूपच छान झालेलं आहे. आता जर आपण टीजरचा विचार केला तर तो प्रसारित होऊन जवळजवळ 3 दिवस झालेले आहेत. त्यामध्ये त्याला जवळजवळ 1 मिलियन व्ह्यूज सगळे मिळून आतापर्यंत झालेले आहेत, म्हणजे 3 दिवसात. एक jio Studios असेल, Rajshri marathi असेल, MS माझा असं चॅनलवर ज्याचा टीजर तो <clears throat> प्रसारित झाला त्याच्यावर सगळे मिळून बघितलं तर जवळजवळ 1 मिलियन व्ह्यूज केलेले आहेत. भरपूर लोक पॉझिटिव्ह रिप्लाय करतात की खरंच एका गरिबीतून आलेला मुलगा इतक्या मोठ्या लेवलला जातो, मोठ्या पडद्यापर्यंत पोहोचतो, तर खरंच एक इन्स्पिरेशनल स्टोरी मी म्हणेन की म्हणतील की बाबा काय, म्हणजे काही काही लोकांचे कमेंटसुद्धा येतात की बाबा काय काय केलं आहे ना असं उगाचच डोक्यावर घेऊन त्याला नाचतायत असं तसं. पण एक विचार करा की एक साध्या घरातून आलेला, ज्याच्या डोक्यावर आई वडिलांचा हात नाही, त्याने एका मोबाईलपासून त्याची जी स्टोरी चालू केली होती, आज तो एका मोठ्या पडद्यावर झळकतोय.
काहीही असू दे कारण, पण तो झळकतोय ना, तो येतोय, तर ते खरंच एक इन्स्पिरेशनल आहे. मुलं त्याला शाळेची किती प्रेम करतात, लहान लहान मुलं त्याला किती प्रेम करतात, आजपर्यंतच्या त्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. तर आपण पण त्याला सपोर्ट केला पाहिजे अशा मुलांना. बघा कसं आहे, जर आपणच अशा चांगल्या गोष्टींना जर सपोर्ट केला तरच ती ज्या अशा क्षेत्रातली मुलं किंवा जी मुलं आईविना वडिलांविना वाढतात त्यांना जर आपण अशा गोष्टींमध्ये सपोर्ट केला तर ते चांगले भविष्य घडवतात. नाहीतर मग आपण बघितले आजकाल जमान्यामध्ये काय चाललंय, कसं चाललंय, मग आपणच नावं ठेवतो, यार हे असेच असतात तसेच असतात. तर प्लीज मला एवढंच म्हणायचं की सपोर्ट करा आणि सगळ्यांनी पिक्चर बघायला जावा, कारण एक गरिबीतून आलेला मुलगा इतक्या वर जातोय, इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करतोय, तर त्याला चांगलं काम करण्याची संधी आपणच दिली पाहिजे. सो माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि हो, जास्त दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला नव्हता, पण या सूरजच्या चित्रपटाच्या निमित्तानं आपल्या याच्यावर एक कंटेंट आला आहे आणि आपण तो अपलोडसुद्धा करतोय. सो प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आवडला असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. त्याचे डायलॉग आहेत भरपूर, ते मी शॉर्ट्स थ्रू टाकेनच, पण त्याच्या टीजरला जाऊन बघा. त्याच्या टीजरची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी टाकेन, तर तुम्ही तिथे जाऊनसुद्धा त्याचा टीजर बघू शकता आणि खूप चांगला आहे. आणि त्यांनी जे शेवटला म्हणजे ज्या टीजरच्या शेवटला त्याचा एक हळवा मुवमेंट दाखवलेला आहे.
सुरजा, हे काय करतोयस?
काय होतं माझ्यासारख्या माणसाचं तीच झालंय. तू म्हणायची तीच खरं. येडा बनवून जात्यात लोक आणि मी बनतो.
काय डायलॉग बोललाय भाऊने, एक नंबर, म्हणजे असं अंगावर काटा आला अक्षरशः त्याच्या तोंडून तो डायलॉग ऐकताना. तो त्याच्या बहिणीशी बोलताना दाखवलेला आहे की बाबा मी आजपर्यंत काय केले, माझं मी जे केले त्याचा म्हणजे मला म्हणत होते की तुझा लोकांनी फायदाच घेतला आणि मी तो घेऊ दिला. तर हे एक बाजू त्याची त्याने किती हळव्या पद्धतीने मांडलेली आहे, किती त्याचा डायलॉग त्याच्या तोंडून ऐकायला भारी वाटतो. तर खरंच जे आहे सूरजने खूप मेहनत घेतली पिक्चरसाठी आणि केदार शिंदे सरांचं खास करून कौतुक, सुबैया पठाण मॅडमांचं की ज्यांनी त्याला एवढा सपोर्ट केला आणि त्याला या एका मोठ्या प्लॅटफॉर्मची संधी दिली. सो सूरज भावा, तुझ्या चित्रपटासाठी आमच्या चॅनलकडून, माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि तू खूप मोठा हो आणि तुलाही भेटायची संधी मी बघतोय आणि नक्कीच मी तुला भेटेन, तुझ्या गावी येईन आणि भेटून तुझ्याबरोबर एखादं 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवेन. आणि तुझा हां मला एक मुमेंट सांगायचं आहे की त्याचं घर बांधून होत आलं आहे, ज्यावेळी त्याचं घर बांधून होईल त्यावेळी नक्कीच त्याला भेटायला जाईन. सो चॅनलला खूप सारं प्रेम द्या पहिल्यासारखं जसं आपण बिग बॉसला दिलं होतं. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण नवीन सिरीज चालू केली आहे जी म्हणजे चल भावा सिटी, जी झी मराठीवर नवीन सिरियल आलं आहे, रियालिटी शो आला आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट खूप चांगला आहे. आपण दररोज त्याचं लाईव्ह करतोय आणि हो त्याचं शॉर्टसुद्धा अपलोड करणार आहे. सो प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.